सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे.
तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत. त्यातले 6,000 कोटी प्रत्यक्ष खात्यामध्ये गेले आहेत आणि पुढच्या 2 दिवसात उरलेले पैसे जाणार आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी PM किसान योजना याबाबत अखेर महत्त्वाची बातमी आली. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट सरसकट पैसे देण्याचा निर्णय आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सकाळी 10 वाजून 15 मिनिटाला झाला. त्यामध्ये सरकारने एक नव्हे, दोन नव्हे तर आता 5 मोठे निर्णय घेतलेले आहेत. कारण की आचारसंहिता आता लागणार आहे व त्यापूर्वी सरकारने सांगितलं की प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले दिसले पाहिजे. तर आता शेतकऱ्यांच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये टोटली रक्कम पूर्णपणे वाटपाचे आदेश सरकारने देऊन टाकलेले आहेत. त्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. आलेल्या माहितीनुसार सरकारच्या माध्यमातून ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. 16 जिल्हे व 52 तालुके पहिल्या टप्प्यासाठी निवडलेले असून या ठिकाणी सर्वात आधी हे पैसे जमा होतील. त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यात सरकारच्या माध्यमातून पैसे वाटप केले जाणार आहेत. मग कोणते 16 जिल्हे आहेत, कोणते 52 तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे येणार आहेत, त्यांची यादी लिस्ट तुम्हाला दाखवणार आहे. ती पाहण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे तुम्हाला रोजची रोज पीक विमा नुकसान भरपाई, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या या चॅनलवरती बघायला मिळतील. तर चला आता सर्व काय आपण पाहूयात. तर बघा, अखेर सरकारकडून आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांना विश्वास पण बसत नव्हता की सरकार लवकर पैसे देईल का, कारण शेतकऱ्यांना वाटायचं सरकार तर निर्णय घेतंय मात्र पैसे येत नाहीत. मात्र अक्षरशः पैसे जमा होण्यास सुरुवात झाली, त्यानंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. तर इकडे बघा, पीक विमा टोटल किती रुपये, तर 17,000 रुपये, नमो शेतकरी योजनेचे 2,000 रुपये, PM किसान योजनेचे 2,000 रुपये, नुकसान भरपाईचे 18,000 रुपये अशी रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. मात्र एक सोबत नसून टप्प्याटप्प्यात हे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. आता पीक विमा सुरू होत असून पीक विम्याचे 17,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे. डायरेक्ट पीक विमा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे असं सरकारने सांगितलं आहे. व त्यानंतर लगेच शेतकऱ्यांना PM किसान योजनेचे 2,000 रुपये मंत्रिमंडळातून केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर होऊन शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. मग हे पैसे नेमके कधी मिळणार त्याची यादी सर्व माहिती आलेली असून ती देखील आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर लगेच नुकसान भरपाईचे पण 18,000 रुपये जमा करण्याच्या सूचना राज्याच्या मुख्यमंत्री यांनी दिलेल्या आहेत. आता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी पैसे जमा होतील, कारण की आज बऱ्याच जिल्ह्यात पैसे जमा होणार आहेत. कारण की आता आजपासून 16 जिल्ह्यात व या 52 तालुक्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हे अनुदान पूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता सोडण्यात येणार आहे. मात्र यामध्ये 16 जिल्हे व 52 तालुके सरकारने सर्वात आधी घेतलेत. मग यामध्ये तुमच्या तालुक्याचं नाव आहे का नाही, जिल्ह्याचं आहे का नाही ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची नुकसान भरपाईची बातमी बघायला मिळेल व PM किसानचे जे 2000 रुपये मिळणार आहेत ते नेमके कधीपासून वाटप सुरू होत आहेत व ते मिळवण्यासाठी देखील कोणती कामे करायची ती पण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. त्यासाठी आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर चला आता सर्वात आधी आपण जिल्ह्यांच्या तालुक्यांच्या याद्या बघूयात. तर बघा, अखेर आनंदाची बातमी आलेली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. हे प्रत्येक शेतकऱ्याला तर माहीतच आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आम्ही पहिला टप्पा सुरू करत आहोत असं सरकारने सांगितलं व 16 जिल्ह्यात व 52 तालुक्यात हे पीक विम्याचे 17,000 रुपये शेतकऱ्यांना येणार, कोणत्या क्षणी जमा होतील काळजी करू नका, बँकेत पैसे आले की मेसेज येणार आहे. त्यानंतर 18,500 रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई देखील तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहे व त्यातच सरकारने मोठा निर्णय घेत रब्बीसाठी 10,000 रुपये देखील देण्याचा निर्णय घेतलेला असून आज ती रक्कम जाहीर केलेली आहे व ते पैसे आता कोणत्याही तासात वाटप सुरू होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार जर आता तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल, नुकसान भरपाईचे पैसे पाहिजे असतील व तुम्हाला पेरणीसाठी 10,000 रुपये पाहिजे असतील तर त्यासाठी सरकारने सांगितलेली ही दोन कामे देखील करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ही दोन कामे केलेली नाहीत तर मग तुमच्या बँक खात्यात पैसे यायचे नाहीत. ही दोन कामे सरकारने सांगितलेली लवकरात लवकर करा, म्हणजे तुमच्या बँक खात्यात पीक विमा 17,000 रुपये, नुकसान भरपाईचे 18,500 रुपये व तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसानचे 2,000 रुपये व रब्बी पेरणीसाठी जे सरकार पैसे देणार आहे त्याचे 10,000 रुपये, हे सर्व पैसे देखील तुमच्या बँक खात्यात जमा होतील. मग त्यासाठी नेमकी कोणती दोन कामे सरकारने करायला सांगितलेत ती कामे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चालायचा आहे व आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर चला लगेच पाहूयात. तर बघा, आता पुढील क्रमांकाची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली असून नेमकी कोणती कामे करायची आहेत त्याबाबत सरकारने माहिती पण दिलेली आहे. मात्र त्यापूर्वी आता आपण काय करूयात, नेमके कोणते 16 जिल्हे आहेत व कोणते 52 तालुके आहेत की त्या ठिकाणी ही रक्कम जमा होणार आहे त्यांची यादी आपण बघूयात. आता लक्ष देऊन बघा, जर या 16 जिल्ह्यांच्या यादीमध्ये 52 तालुक्यांच्या यादीमध्ये तुमचा तालुका किंवा जिल्हा जर असेल तर तुम्हाला डायरेक्ट 17,000चा पीक विमा नक्की मिळणार आहे. काहीच काळजी करायची नाही. सरसकट सरकारने आता डीबीटीला सुरुवात केलेली आहे. बघा, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे आता जशी डीबीटीची प्रक्रिया या 16 जिल्ह्यातील पूर्ण होईल तसे 15 ते 20 मिनिटात पैसे जमा होतील, काळजी करू नका. आता डीबीटीच्या माध्यमातून पैसे टाकण्याच्या सूचना सरकारने दिलेल्या असून 16 जिल्ह्यामध्ये आता लगेच सरकारी अधिकाऱ्यांनी काम सुरू केलेलं असून आता हे काम जसं पूर्ण होईल तसे कोणत्याही क्षणी 17,000 रुपये पीक विम्याचे या 16 जिल्ह्यामध्ये व 52 तालुक्यामध्ये आता जमा होणार आहेत. तर चला नेमके कोणते तालुके कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे जमवण्यास सुरुवात होत आहे त्यांची आता एक मोठी यादी आलेली आहे, ती यादी तुम्हाला दाखवतो व नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे देखील वाचून दाखवणार आहे. एका लाईनीमध्ये तुम्हाला तालुक्यांची जिल्ह्यांची नावे वाचून दाखवतो, त्यामध्ये तुमचा तालुका आहे का जिल्हा आहे का नाही ते बघण्यासाठी आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुमचा जिल्हा असेल तालुका असेल तर 100% कोणत्या क्षणी पैसे येतील, आज येतील किंवा उद्या सकाळपर्यंत 100% तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होऊन जाणार आहेत. तर चला लगेच आता यादी आपण पाहूयात.
तर बघा, आता शेतकरी मित्रांनो, यादी आलेली असून आता यादीमध्ये पूर्ण पैसे वाटपाची आता तयारी झालेली आहे. आता सर्वात आधी आपण पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणारे जिल्हे व तालुके बघत आहोत. त्यानंतर PM किसानचा हप्ता नेमका कधी सुरू होत आहे व PM किसानचे 2000 रुपये मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करायची आहेत ती पण माहिती तुम्हाला पुढे देणार आहे. त्यासाठी आता लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला, जेणेकरून तुमचा 100% फायदा होणार आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार पैसे टाकण्याला आम्ही सुरुवात करत आहोत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. तर यादीमध्ये आलेल्या माहितीनुसार आता तालुके, जिल्हे सर्व काय सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर इकडे बघा, पहिलाच तालुका जिल्हा या ठिकाणी पण जाहीर झालेला आहे. तर पहिला तालुका या ठिकाणी निलंगा तालुका. जर तुम्ही या तालुक्यात राहणारे असाल तर या तालुक्याचं नाव पण आता सरकारच्या माध्यमातून यादीत घेण्यात आलेला आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे 17,000 रुपये, काहींना आता 17च नाही तर काहींना 18,000, काहींना 12,000, काहींना 13,000 रुपये असे पूर्णपणे आता वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटल रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर पैसे वाटप होणारा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. तर शेतकरी मित्रांनो बघा, तुम्ही जर या जिल्ह्यातील राहणारे असाल तर तुमच्या पण बँक खात्यात पैसे येतील. मात्र महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली दोन कामे पण करायची आहेत तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत, अन्यथा पैसे भेटायचे नाहीत, हे लक्षात घ्या. मग कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाई व जे सरकार पेरणीसाठी 10,000 रुपये देत आहे ते पण मिळतील. मग ते आता पाहण्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सर्व काही तुम्हाला माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणार आहे. तर बघा, या लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील डायरेक्ट पैसे वाटपाचा निर्णय सरकारने आता घेतलेला असून हे पैसे टोटली शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर इकडे बघा, लातूर जिल्ह्यातील काहींना 11,000 रुपये मिळणार आहेत, तर काहींच्या बँक खात्यामध्ये 13,000 रुपये, तर काही शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात 17,000 रुपये अशी टोटल रक्कम सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता करण्याची आता शेतकरी मित्रांना गरज पडणार नाही. तसा मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. एक सर्वात मोठी खुशखबर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आलेली आहे व सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील ही शेतकऱ्यांसाठी आलेली आहे असं देखील आपण स्पष्टपणे बोलू शकतो. तर चला, आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून रक्कम वाटप होणार आहे त्यांची देखील यादी आपण बघूयात. तर बघा, या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी देखील आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता, पैसे वाटप होणारे देखील पुढील क्रमांकाचे जिल्हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. या यादीमध्ये आता सरकारच्या माध्यमातून सर्व रक्कम देखील जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे कसलीच काळजी व शक्यतो चिंता करण्याची गरज पडणार नसून टोटली पैसे शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे पुढील जिल्हे व तालुके जाहीर झालेले आहेत. त्यानंतर तालुका आहे उदगीर तालुका. या उदगीर तालुक्यातील जर तुम्ही राहणारे असाल तर पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. सरकारने सांगितलेली दोन कामे केली असली तर पैसे लवकर येतील, केली नसली तर कोणती करायची आहे ती माहिती पण पुढे देणार आहे. लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या पण बँक खात्यात 17,000चा पीक विमा किंवा 15,000चा पीक विमा हा 100% येईल व नुकसान भरपाईचे पैसे तर 100% मिळणारच आहे. तर यामध्ये उदगीर तालुका आहे. त्यानंतरचा तालुका रेणापूर तालुका आहे. जर या रेणापूर तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून रेणापूर तालुक्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये 19 ते 21 हजार रुपये आता दोन्ही रक्कम मिळून जमा होणार असून टोटल पैसे बँक खात्यात जमा होतील. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाही. एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आता आलेली आहे. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी व चिंता करत बसू नका. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता काळजी करत बसण्याची तुम्हाला कसलीच गरज पडणार नाही. तर चला यादीमध्ये आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्याही ठिकाणी पैसे जमवणार आहेत त्यांची देखील लिस्ट यादी आपण बघूयात. तर बघा आता पैसे वाटप होणारे पुढील क्रमांकाचे जिल्हे तालुके देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये देवणी तालुका, देवणी तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमवणार आहेत. जर या तालुक्यातील राहणारे असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये देखील पैसे येणार आहेत. तर इकडे बघा आता देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय जाहीर केला असं सरकारने सांगितलेलं असून या ठिकाणी 13,000 रुपये पीक विम्याचे सरसकट जमा होणार आहेत. तर नुकसान भरपाईचे या ठिकाणी 15,000 रुपये सरकार देणार आहे. अशी टोटल रक्कम शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य सरकारचा झालेला आहे. त्यामुळे कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. अजून कोणते तालुके आहेत, कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे जमवणार आहेत ती देखील यादी आपण बघणार आहोत. मात्र शेतकरी मित्रांनो, त्यापूर्वी PM किसान योजनेबाबत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे व PM किसान योजनेचे 2 हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी नेमकं काय करायचे ते सांगतो. कारण काहींना गेल्या वेळेचा हप्ता भेटला नाही, मग ते कशामुळे भेटला नाही ते सांगतो. यावेळेचा हप्ता देखील पाहिजे असेल तर काही दोन कामे आता सर्वांना करावे लागणार आहेत तरच पैसे सरकार देणार आहे. नवीन नियम आलेला आहे, मग कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून तुमच्या बँक खात्यामध्ये PM किसानचे 2000 रुपये, नुकसान भरपाईचे 2000 रुपये अशा टोटली रक्कम तुमच्या बँक खात्यात येतील. आता ते जाणून घेण्यासाठी लक्ष देऊन शेवटपर्यंत फक्त तुम्हाला आता व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर चला आता PM किसानची एकदा माहिती बघूया. त्यानंतर पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार आहेत त्यांच्या देखील यादी आपण पाहूयात. तर बघा आता सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. शेतकऱ्यांना कसलीच काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही, कारण तशी मोठी आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार PM किसान योजनेचे 2000 रुपये आम्ही टाकणार आहोत असं सरकारचं म्हणणं आहे. 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी व चिंता करत बसू नका. सर्वात मोठी आनंदाची बातमी देखील आता तुमच्यासाठी आलेली आहे. पैसे देखील तुमच्या बँक खात्यात लवकर जमा होतील, त्यामुळे तुम्हाला काळजी पण करत बसण्याची गरज पडणार नाही. तर आलेल्या माहितीनुसार 16 जिल्हे व 52 तालुके जाहीर झालेले असून आता हे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात जमा होतील. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी जे देखील आपण बोलू शकतो, कारण आता तुमच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता घेतलेला आहे. ही गोष्ट देखील खूप महत्त्वाची ठरणार आहे. तर या ठिकाणी आता PM किसानचे पैसे जर पाहिजे असतील, 2000 रुपये मिळवायचे असतील तर त्यासाठी पहिलं काम हे करा, म्हणजे लवकर हप्ता जमा होईल, ते म्हणजे लवकरात लवकर eKYC. eKYC केली नसेल तर eKYC करणं गरजेचं आहे. eKYC राहिलेली असेल तर पैसे जमा होणार नाहीत, आधीच सांगत आहे, गोष्ट लक्षात घ्या. जर केली नसेल तर आता लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून पैसे मिळतील. दुसरं काम करायचं आहे, आधार कार्ड मोबाईल नंबरशी बँकेशी संलग्न करायचं आहे, म्हणजे तुम्हाला दिलासा मिळेल, तुमच्या पण बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होतील, जास्त काय काळजी करण्याची गरज पडणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची कामे करायची आहेत. त्यानंतर आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप होणारे पुढचे जिल्हे व तालुके आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा, आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचे तालुके जिल्हे देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेले आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे सरकारने सांगितलं असून पुढील क्रमांकाचा तालुका अहमदपूर आहे. अहमदपूर या ठिकाणी पैसे जमवणार आहेत. त्यानंतर आहे चाकूर तालुका. चाकूर तालुक्यातील प्रत्येक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचा निर्णय सरकारने जाहीर करत चांगला दिलासा दिलेला आहे. या ठिकाणच्या देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टोटली रक्कम आता जमा होणार आहे. त्यानंतरचा तालुका जळकोट तालुका. जळकोट तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना पैसे वाटप आता सुरू होत आहे. त्यानंतर शिरूर अनंतपाल याही ठिकाणी पैसे सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात येणार आहेत. तर चला आता तुम्हाला जिल्हे सांगतो. तर इकडे बघा जिल्हे, आता यामध्ये बीड जिल्ह्याचं पण नाव आहे, याही ठिकाणी पैसे जमवणार. जालना जिल्हा दुसरा आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, त्यानंतर नाशिक जिल्हा आहे, नाशिक जिल्हा देखील आता यादीत आहे, याही ठिकाणी पैसे मिळणार आहेत. त्यानंतर अहिल्यादेवीनगर जिल्हा, अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमवणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी पूर्ण वाटप आता सुरू होत आहे. काळजी करू नका, चिंता करू नका, हे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. अजून पीक विमा नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून रोजची रोज अशाच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला बघायला मिळतील. व आता पीक विमा PM किसान योजनेचा हप्ता तर मिळणारच आहे. PM किसान योजनेचा हप्ता नोव्हेंबरच्या शेवटी म्हणजेच की 28 ते 29 तारखेला मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही देखील गोष्ट लक्षात घ्या. धन्यवाद.